असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आज आपण राळेगाव मतदारसंघ, जिल्हा यवतमाळ या मतदारसंघातील भाजपचे प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या संदर्भातली एक थोडीशी माहिती घेऊया. तर अशोक उईके हे प्राध्यापक म्हणूनही त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, प्राचार्य म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं शिक्षण M S C P H D इतकं झालेलं असून त्यांचं वय साय साठ इतके आहे. तर आता या मतदारसंघात, राळेगाव मतदारसंघातील कळंब, मोहदा, बाभुळगाव या परिसरामध्ये प्रथमतः म्हणजे प्राध्यापिका प्राचार्यपदी असताना त्यांनी काही सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि मग सामाजिक कार्यातूनच पुढं त्यांना राजकीय जीवनाची थोडी थोडी माहिती व्हायला लागली आणि त्यातून ते आपलं राजकीय जीवनामध्ये कार्यरत व्हायला लागले. आणि नंतर मग ते राजकीय जीवनाची जेव्हा सुरुवात झाल्यानंतर प्रथम ते बुलढाणा नगर परिषदेचे सदस्य झाले त्याच काळामध्ये, कारण नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी एक नगर प सेवक म्हणून एक नगर परिषदेचं चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि त्या कामाचं फळ म्हणून त्यानंतर नगर परिषदेचे सदस्य असल्यानंतर त्यानंतर ते सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णवमध्ये, सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णवमध्ये या काळामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते बुलढाणा नगर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. म्हणजे कार्यकर्त्याला कार्य करण्याची संधी मिळाल्यानंतर तो कशा पद्धतीचं कार्य करतो आणि त्यातून कशा पद्धतीचे पदं मिळवत जातो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे डॉक्टर अशोक उईके आहेत. हे भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि त्यानंतर एक दोन हजार चौदामध्ये ते विधानसभेला उभे राहिले. त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे वसंतराव पुरके होते आणि ते कायम वसंतराव पुरके कायमच निवडून यायचे. तर त्यांची परंपरा खंडित कर करीत हे डॉक्टर अशोक उईके हे दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा आमदार झाले, दोन हजार चौदा साली. त्यानंतर आमदार झाल्यानंतर चौदा नंतर शेवटच्या टप्प्यात सोळा जून एकोणीस ते बारा नोव्हेंबर एकोणीस म्हणजे साधारण पाच सहा महिने या काळामध्ये ते आदिवासी विकास मंत्री होते त्या काळात.
आणि मग तसंच त्यांची त्यांनी मग परत दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळात त्यांना चार महिने आदिवासी विकास मंत्री म्हणूनही संधी मिळाली होती. आणि यवतमाळ जिल्ह्यातून ते प्रथमच भाजपचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली होती. जिल्ह्यातले पहिले ते भाजपचे हे होते. आता ते विश्वासू सहकारी आहेत देवेंद्र फडणवीस फडणवीस मुख्यमंत्री यांचे. त्यामुळं त्यांचं जे कार्य आहे ते फार महत्त्वाचं आहे, कारण सामान्य कार्यकर्ता ते मंत्री असं त्यांच्या एका प्रवासाचं, राजकीय जीवनाचं वर्णन करावं लागेल. तर त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदामध्ये, दोन हजार एकोणीसमध्ये किंवा आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि यांच याचा व्हिडिओ म्हणजे ते आमदार असतानाचा व्हिडिओ आम्ही A T M new वर्ल्डच्या मध्ये महाराष्ट्राचे आमदार म्हणून टाकलेला आहे, तो आपण यावेळेस बघू शकता. तर या राळेगावचे जे डॉक्टर अशोक उईके यांचा व्हिडिओ पाहून आपण आपल्या कॉमेंटही करा, कारण परत तेच तेच व्हिडिओ परत केलेले नाहीत. आता मंत्री म्हणून त्यांचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे, कारण खूप अशी जी माहिती आहे ती त्या पहिल्या आमदाराच्या याच्यामध्ये पण दिलेली आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, ती आपण जरूर बघू शकता. तर एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी की सामान्य कार्यकर्ता ते मंत्री असा जर प्रवास करायचा असेल तरी येथे फार कष्ट करावे लागतात, समाज लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात, विविध प्र प्रकारचे लोकांचे प्रश्न असतात, राजकीय असतात, सामाजिक असतात, कौटुंबिक असतात, व्यावहारिक असतात. आणि तसं जर बघितलं तर सर्वसामान्य प्रश्नांची आपण जर यादी केली तर त्यामध्ये महिलांचे प्रश्न आहेत, शेतमजूर शेतमजुरांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, म्हणजे व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत. तर ते प्रश्न इतके मोठे प्रश्न आहेत की ते प्रश्न सोडवता सोडवता ते एक टर्म तर सहजासहजी संपूनही जाते. पण गावामध्ये जे प्राथमिक विकास असतात की शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी पुरवठा करणे हा एक पहिला भाग. त्यानंतर दुसरा गावातील रस्ते, गावखेड्यातील रस्ते चांगल्या पद्धतीचे करणे आणि ते कायम टिकून ठेवणे, म्हणजे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला जातो. कारण अगदी खेडेगावामध्ये तुम्ही कुठल्याही भागामध्ये गेलात तर शक्यतो एक पदरी रस्ते असतात आणि त्या त्याच्यावरही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं असतं काही ठिकाणी. काही ठिकाणी खड्डे पडलेले असतात, काही ठिकाणी झाडं असतात. म्हणजे चांगल्या पद्धतीचे रस्ते मोजमाप करून किंवा व्यवस्थित करून अशा पद्धती झालेले नाही. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा प्रश्न असतो आरोग्याचा. तर आरोग्यासाठी साधारण पाच मैलावर, चार मैलावर चांगलं प्राथमिक आरोग्य केंद्र असणं गरजेचं आहे आणि तेथे डॉक्टर चोवीस तास असणे गरजेचं आहे. तर हे करण्यासाठी देखील ह्या लोकांना काही वेळ मिळत नाही. काही आमदार असतात ते नुसतेच आपले पाच वर्षानंतर मतं मागायला येतात, हा एक लोकांचा आरोप असतो. आणि काही ठिकाणी जर आमदार भेटतही नाहीत तर मंत्री कुठून भेटणार? म्हणजे सर्वसामान्य लोक हे आमदार खासदारांकडं फक्त निवडणुकीपुरते पाहतात आणि त्यांनी कामं केली किंवा नाही केली तर त्याच्या संदर्भामध्ये जाब विचारण्यासाठी ते त्यांना कधीच बोलत नाही आहेत. तेव्हा जर समजा एखादा माणूस किंवा एखादा मंत्री स्वतःहून आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण सर्वे सर्वांगीण सर्वे म्हणजे शेती, पाणीपुरवठा, रस्ते, बेरोजगारी, विकास कामे वगैरे यांचा सर्वे करून त्या निमित्ताने तसा निधी मिळवून जर मतदारसंघाचा विकास करत असेल तर त्याला जास्त मूल्य असतं. नाहीतर आज कसं की एका केलेल्या रस्त्यावरच परत परत पुन्हा डांबर टाकणे, पुन्हा माती टाकणे आणि तो रस्ता नवीन करून त्याचं बिल हडपणे असे सर्रास प्रकार बहुसंख्य ठिकाणी चालू असतात. आणि पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना आहेत की काही ठिकाणी नवीन धरणं बांधणे किंवा एकंदरीत कालवे काढणे अशा पद्धतीची कामं हे लोक करताना दिसत नाहीत. तर हे डॉक्टर अशोक उईके हे यामध्ये अतिशय हुशार, विद्वान आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्यांच्याकडून एक ह्या राळेगाव मतदारसंघाचा विकासच चांगल्या पद्धतीने होईल, कारण ते आता मंत्री झाले, निधीला काही कमी पडत नाही आहे. म्हणून जर समजा आपण सातत्याने मागण्या करून किंवा एकंदरीत सर्वे करून विविध प्रकारचा पाण्याचा सर्वे करा, रस्त्याचे सर्वे करा आणि त्यांच्यापुढे प्रस्ताव सादर करून जर दिलेत म्हणजे प्रा ग्रामपंचायत पातळीवर देखील तरी ते त्यांना मंजुरी देतील आणि चांगल्या पद्धतीचं ठेकेदाराकडून किंवा एक तुमचे जे कंत्राटदार असतात त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीचं काम करून घेतील अशी आशा बाळगण्यास हरकत नाही. आता आपण आम्ही यापूर्वी केलेला त्यांचा ज्या खूप माहितीचा जो व्हिडिओ आहे तो आपण जास्तीत जास्त चॅनलवर बघा, शेअर करा आणि आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.